6 महिन्याची मुदतवाढ संपल्यामुळे येथील बाजार समितीच्या संचालक मंडळ अखेर शासनाने बरखास्त केले आहे. आता शासनाने समितीवर प्रशासक नेमले आहे. 6 महिन्यांची मुदतवाढ संपल्यामुळे येथील बाजार समितीच्या संचालक मंडळ अखेर शासनाने बरखास्त केले. आता शासनाने समितीवर प्रशासक नेमले असून गुरुवारी तालुका निबंधक विलास हिरुडकर यांनी प्रशासक म्हणून कामकाज सुरू केले आहे. येथील बाजार समिती संचालक मंडळाची निवडणूक 3 डिसेंबर 2018 रोजी झाली होती. त्यानुसार या संचालक मंडळाचा कार्यकाळ 3 डिसेंबर 2023 रोजी संपुष्टात आला. मात्र सभापती बाळासाहेब चंद्रे पाटील संचालक मंडळाने शासनाकडे मुदतवाढ मागितली. शासनाने 2 जूनपर्यंत 6 महिन्यांची मुदतवाढ दिली होती. मात्र संचालकांनी पुन्हा शासनाकडे मुदतवाढ मिळावी म्हणून मनधरणी केली होती. शिवाय नागपूर खंडपीठाकडे धाव घेतली होती. लोकसभेची आचारसंहिता असल्याने प्रशासकीय नियमावलीत खंड पडला होता. मात्र प्रशासनाने सखोल लक्ष घालून 6 जून रोजी प्रशासक नियुक्तीचे आदेश जिल्हा निबंधक नानासाहेब चव्हाण यांना दिले. त्यानंतर गुरुवारी हिरुडकर यांनी समितीमध्ये प्रशासक म्हणून पदभार स्वीकारला.